महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत धाराशिव या मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक आहे या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे आमदार तथा उमेदवार सन्माननीय कैलासादा पाटील यांच्या प्रचाराचे नगरपालिकेची रित्सर परमिशन घेतलेली होती एम एस सी बी चिरित्सर परमिशन घेतलेली असताना या ठिकाणी पोलवरती त्यांच्या प्रचाराचे आणि त्यांनी केलेलं कार्य बॅनर आम्ही या ठिकाणी लावलेले होते परंतु आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि कायम माजी राहणार आता ह्याच्यापुढे ते कधी मुख्यमंत्री होणार नाही त्यांची आज या धाराच्या ठिकाणी सभा आहे त्यांची सभा असल्यामुळं त्यांनी या इथल्या नगरपालिकेच्या प्रशासनावर दबाव टाकून माननीय आमदार कैला पाटील यांच्या प्रचाराचे लावलेले बॅनर होर्डिंग या ठिकाणी त्यांनी बळजबरीने जबरदस्तीने काढायला लावले आणि आम्ही विचारलं त्यांना की तुम्ही का काढले तर आमच्याकडून चुकीनं परमिशन दिली गेली चुकीची परमिशन कशी दिली जाते आम्ही रिसर परवानगी काढलेली होती त्या जनाची बॅनर लावण्यासाठी परंतु प्रशासकाला अजून कळणं गेलं की सध्या राज्यामध्ये कुठलाही सत्ताधारी पक्ष नाही कुणाची सत्ता नाही प्रशासक आहे परंतु प्रशासक देखील अजून देखील गुलामाची गुलाम असल्यासारखं त्या माजी मुख्यमंत्र्याचं गुलाम असल्यासारखं वागणूक स्वतः बाळगत आहेत तर त्यांनी आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही बॅनर का काढले तर आमच्याकडून नजर चुकीनं परवानगी दिली गेली तर आम्ही म्हणलं की चुकीने कसं काय आमचे काढलेले बॅनर आम्ही परत त्या ठिकाणी लावणार म्हणून आम्ही आज शिवसेनेच्या वतीने परत आमचे काढलेले बॅनर त्या ठिकाणी लावले मी आज तुम्हाला सांगू इच्छितो त्या मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली परंतु तब्बल या जिल्ह्यातील लोकांनी सन्मान्य खासदार ओमराजे निंबाळकर यांना तीन लाख तीस हजार मताचं मतदेख घेतलं आणि या लोकसभेमध्ये महाराष्ट्रामधील दोन नंबरचा खासदार म्हणून विक्रमी मतांनी त्यांना पाठवलं तसंच येणाऱ्या विधानसभेमध्ये कळम धाराशिवचे लोकप्रिय आमदार सन्मान्य कैलासादा पाटील यांना विक्रमी मतांनी या कळम धाराशिवची जनता परत एकदा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सलग दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये पण राहणार नाही